रुचीचा प्रकार आहे, त्याच्या आवडीचा तो विषय आहे. परंतु परमात्म्याचं भजन केल्यानंतर जे आपल्या हृदय ग्रंथी आहेत, अंधकार आहे, तो नष्ट होत असतो. आणि हे आपण करायला पाहिजे, भजन करायला पाहिजे बरं का. कारण हे मनुष्य जन्म आपल्याला पुन्हा मिळणार मिळणार नाही. बडे भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथही गावा. सांगितलेलं आहे, पहिलंही सांगितलेलं आहे, स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. हा मनुष्य जन्म फार कठीण आहे महाराज. तो मनुष्य जन्म आपल्याला भेटलेला आहे, म्हणून आपण साधन धाम मोक्ष कर द्वारा. चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले. किती? चौऱ्याऐंशी कोटी इतक्या योनी आहेत. मोक्षाचा ताला जो आहे, मोक्षाचा जो समजा, असं समजा आपलं मंदिर आहे, मारुती रायाचं मंदिर आहे, आणि आपल्याकडं इतक्या चाव्याचा बंडल दिला, इतक्या चाव्या आहेत आपल्याकडं, आणि त्याच्यातली फक्त एक चावी त्या कुलपाची आहे बर का. तसं मोक्षरूपी जी खोली आहे, त्याला जे कुलूप आहे, त्या कुलपाला फक्त एकच चावी येते. कोणती? मनुष्यरूपी चावी येते. बोलो राधे राधे. हो, या ठिकाणी कुत्रे येऊन बसू शकत नाहीत कथा ऐकायला, बैल येऊन बसू शकत नाहीत. म्हणजे मी खरे बैल म्हणतो बरं का, नाही तर चुकीचा अर्थ घेऊ नका. कुत्रे तर येतच नाही तिकडे. त्याच्यानंतर गाढवं येऊ शकत नाहीत. जे माणसं आहेत तेच फक्त कथेला येऊ शकतात. बोलो राधे राधे. हो, मग मोक्ष रूपी जो जी खोली आहे त्याला कुलूप आहे, आणि त्या खोलीचं जी चावी आहे ती फक्त मनुष्य जन्मात आहे. जर या मनुष्य जन्माने जर तो ताला आपण खोलला, भजन साधन धाम मोक्ष कर द्वारा, त्या मोक्ष मोक्षाचे जे कुलूप लागलेलं आहे दाराला, ते उघडायचं असलं तर या मनुष्य देहारूपी चावीने नामस्मरण करायचं, आणि ते जर आपण दरवाजा खोलला तर आपली मुक्ती झाली. बोलो राधे राधे. नाहीतर किती जन्म झाला फेरा गणित नाही जी दातारा. कुत्र्याने किती जन्म घेतल्यानंतर त्याला परमार्थ करता येईल, नामस्मरण करता येईल, जमणार नाही महाराज. म्हणून चौऱ्याऐंशी लाख योनी ज्या आहेत त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव एवढ्या चाव्या बोगस आहेत त्या. त्याच्यामधून आपण मोक्ष प्राप्त करून घेऊ शकत नाही, वैकुंठाची प्राप्ती होऊ शकत नाही. फक्त या मनुष्य देहाने आपल्याला परमात्म्याची प्राप्ती, मोक्ष प्राप्त करून घेऊ शकतो आपण. शौनकादी ऋषीने विचारलं सूतजी महाराजांना, की या भागवताची रचना कशी झाली. तर या ठिकाणी.